हाय, मी पूर्वी भावे. Ghe Bharariच्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत. किचनपासून बिझनेसपर्यंत आणि आरोग्यापासून फिटनेसपर्यंत माहितीचा खजिना घेऊन मी आली आहे खास तुमच्यासाठी. सुरुवात करूया या एपिसोडला. Ghe Bharariमध्ये आमचा नेहमीच प्रयत्न असतो तुम्हाला अपडेटेड ठेवण्याचा, मार्केटमधले नवनवीन ट्रेंड्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. चला पाहूया असंच काही खास.
आपल्या घरात आपण अ, बरेचदा ज्यांच्या घरी मुलं असतात त्यांच्या घरी बघितलं असेल की प्रत्येक मुलाचा कुठला तरी कार आणि बाईक्सकडे जास्ती ओढा असतो. त्यातल्या त्यात काही पर्टिक्युलर ब्रँड जे आहेत, जे लक्झरी ब्रँड्स आहेत आणि आत्तापर्यंत जवळजवळ प्रत्येक मुलाला ते आवडत असतील, अर्थातच मर्सिडीज बेन्झसारखे काही ब्रँड्स. आणि आज आपण जे काही वस्तू बघणार आहोत, काही मर्चंडाईज बघणार आहोत, ते मर्सिडीज बेन्झचे खास स्पेशल असे मर्चंडाईज बघणार आहोत. अ, या ठिकाणी जेव्हा तुम्ही इथे समोरच बघताय, ही जी बाईक आहे, बाईक म्हणू शकतो किंवा सायकल म्हणू शकतो, ही मर्सिडीज बेन्झची एकदम एक्सक्लुसिव्ह अशी बाईक आहे. मुख्यतः ही ट्रेकिंग बाईक आहे, जे आपण ऑफ रोडिंग म्हणतो त्या पद्धतीची ही सायकल आहे. आणि याचं तुम्ही म्हणजे बघितल्यानंतरच कोणालाही घ्यावीशी वाटेल अशी बाईक, चालवावीशी वाटेल अशी ही एक सायकल आहे. याच्यामध्ये बरेच वेगवेगळे फंक्शन्स आहेत, तुम्ही इथे बघू शकताय. इथे वेगवेगळे फंक्शन्स आहे. याचं इथे लाईटसुद्धा दिलेला आहे. आणि याची स्पेशालिटी म्हणजे जेव्हा आपण अ, ही सायकल चालवू तेव्हा अ, इथे काही अ, एक मीटर बसवलं असल्यामुळे ही सायकल चालवताना त्यामधून जनरेट झालेली जी ऊर्जा असेल ती या लाईटला मिळेल आणि त्याप्रमाणे लाईट चालू होईल. सो अशा पद्धतीचे बरेच फंक्शन्स या सायकलमध्ये दिलेले आहेत. अ, आता ही तर झाली जे ट्रेकिंगसाठी किंवा ऑफ रोडिंगमध्ये इंटरेस्टेड आहे त्यांच्यासाठी असलेली परफेक्ट अशी ट्रेकिंग बाईक मर्सिडीज बेन्झची. याचप्रमाणे इथे काही छोट्या बाईकसुद्धा आहेत ज्या छोट्या मुलांना तुम्ही गिफ्ट करू शकता. अर्थातच मर्सिडीज बेन्झ हे व्हेकलसाठी असलेला एक अतिशय फेमस जगप्रसिद्ध असा ब्रँड आहे, त्यामुळे त्यांनी छोट्या मुलांसाठी सुद्धा काही सायकल्स बनवलेल्या आहेत. त्यातलाच एक क्यूट असा पिंक कलरची छोटीशी सायकल जी कुठल्याही मुलीला तुम्ही देऊ शकता तुमच्या घरातल्या, अ, ती आहे. याप्रमाणे माझ्या मागे, अ, इथे काही त्यांचे मर्चंडाईज दिलेले आहेत जे परफेक्ट गिफ्ट ऑप्शन्स असू शकतील. अ, यामध्ये काही हे कफलिंग्स बघतोय आपण. इथे तुम्ही त्याचं डिटेलिंग बघू शकता. इथे, अ, जे एस क्लास मर्सिडीजमध्ये ज्या पद्धतीचे गिअरचं एक फॉर्म्युला किंवा गिअरचं सेटिंग्ज असतं त्याप्रमाणे त्यांनी इथे हे कफलिंग्सवर दिलेलं आहे. तसे इन्क्लुडिंग वॉच, रिस्ट वॉच आहे आणि, अ, मुलांना देण्यासाठी आपण नेहमीच ऑप्शन असतो तो म्हणजे वॉलेटचा गिफ्ट ऑप्शन असतो, त्यामुळे वॉलेटसुद्धा मर्सिडीज बेन्झ आहे. अर्थातच हा जर संपूर्ण तुम्ही सेट घेतला इन्क्लुडिंग रिस्ट वॉच, ग्लेअर्स हे सगळं, तर बेचाळीस हजाराचा हा सेट आहे. त्यामुळे मोठं काहीतरी वेगळं काहीतरी गिफ्ट देण्याच्या विचारात आहात असाल तुम्ही, जो मर्सिडीजचा फॅन असेल त्याच्यासाठी अगदी परफेक्ट परफेक्ट ऑप्शन असं ठरू शकेल. यासोबतच एक वेगळं ऑप्शन जर कुठल्याही मुलांना आवडेल ते म्हणजे हे काही कॅप्स आहेत मर्सिडीजच्या, याच्यामध्ये बरेच ऑप्शन्स तुम्हाला बघायला मिळतील. आता या कॅप्समध्ये सुद्धा तुम्हाला वेगवेगळे प्रकार आहेत आणि यांचे काही पॅकेजेस सुद्धा आहेत. हे तर मुलांचे झाले, पण वरती तुम्ही कलर्डमध्ये आपण ऑप्शन्स बघू शकताय, जे तुम्ही कुठल्याही मुलीला, आजकाल मुलीसुद्धा कमी नाही आहेत या सगळ्या ऑटोमोबाईल फील्डमध्ये सुद्धा त्यांना इंटरेस्टेड आहे. अर्थातच मी सुद्धा इथे आले, त्यामुळे मलाही अशा पद्धतीचे हे Products घ्यायला नक्कीच आवडेल. यासोबतच माझ्या मागे तुम्ही या शोकेसमध्ये बघू शकताय काही मर्सिडीजचे जे मॉडेल्स आहेत त्याचं छोटं व्हर्जन इथे तयार केलेलं आहे, डमी व्हर्जन छोटंसं, जे गिफ्टिंगसाठी खूप छान ऑप्शन ठरू शकतात. जे मर्सिडीज फॅन असतील त्यांच्यासाठी खूप छान गिफ्ट असेल. एकंदरच ज्या व्यक्तींना मर्सिडीज बेन्झची आवड आहे किंवा अशाच पद्धतीचे बाईक्स, कार या सगळ्याची खूप आवड आहे त्यांच्यासाठी गिफ्ट ऑप्शन जर तुम्ही शोधत असाल तर दुसरीकडे कुठेही जाऊ नका. हे सगळे Products एकदा बघा, मर्सिडीजच्या शोरूममध्ये जा आणि तुमचं बजेट जर थोडंसं जास्ती असेल तर परफेक्ट असे ऑप्शन्स आहेत. या Products कडे बघून तुम्हाला नक्कीच त्याचा खात्री पटेल आणि त्यांना ज्यांना तुम्ही द्याल त्यांनाही ते खूप आवडेल. कॅमेरामॅन अजित शिवतरकरसह पूर्वा सुभेदार, ABP MAJHA, मुंबई.